नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. केंद्रीय विज्ञान आणि तंत्रज्ञान राज्यमंत्री डॉक्टर जितेंद्र सिंह यांनी पत्राद्वारे मिशन मौसम योजनेअंतर्गत परभणी विभागात नवीन सी बँड रडार बसविण्याचा प्रस्ताव केंद्र सरकारने मंजूर केल्याचे कळविले आहे. राज्याच्या सार्वजनिक आरोग्य, कुटुंब कल्याण आणि परभणी जिल्हा पालकमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांच्या पाठपुराव्यानंतर मराठवाड्यात हवामान अंदाजासाठी अत्याधुनिक डॉपलर वेदर रडार बसविण्याचा मार्ग आता मोकळा झाला आहे. सोलापूर या ठिकाणी आधीपासून कार्यरत असलेला दोनशे पन्नास किलोमीटर परिघाचा डॉपलर रडार हा सध्या परभणी आणि नांदेड परिसरातील हवामान निरीक्षणासाठी वापरला जात आहे. तसेच मिशन मौसम योजनेअंतर्गत परभणी भागात आणखी एक नवीन सी बँड रडार बसविण्याचा प्रस्तावही केंद्र सरकारनं मंजूर केला आहे. या प्रसंगी बोलताना मेघना साकोरे बोर्डीकर म्हणाल्या, मराठवाडा हा दुष्काळ प्रवण प्रदेश असून शेतकऱ्यांना वेळेवर हवामानाची अचूक माहिती मिळावी यासाठी हा उपक्रम अत्यंत आवश्यक होता. केंद्र सरकारकडून मिळालेल्या सकारात्मक प्रतिसादामुळे आता हवामान अंदाजासाठी आपली क्षमता अधिक बळकट होणार आहे. या निर्णयामुळे मराठवाड्यातील शेती, पीक संरक्षण, हवामान पूर्वसूचना आणि आपत्ती व्यवस्थापनाला मोठा हातभार लागला असल्याने राज्यमंत्री बोर्डीकर यांनी केंद्र सरकारचे आभार मानले आहेत. राष्ट्रीय एकता दिवस आणि सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासव्या जयंतीनिमित्त भारतीय जनता पार्टी परभणी महानगरतर्फे आयोजित रन फॉर युनिटी या कार्यक्रमास परभणी शहरातील छत्रपती शिवाजी महाराज स्मारक या ठिकाणी सुरुवात करण्यात आली. यावेळी पालकमंत्री मेघना बोर्डीकर, माजी मंत्री सुरेश वरपुडकर, आयोजक शिवाजी भरोसे, ग्रामीण जिल्हाध्यक्ष सुरेश भुमरे यांच्या हस्ते गोमातेचं पूजन करण्यात आलं. मान्यवरांच्या हस्ते रन फॉर युनिटी या पदयात्रेला प्रारंभ झाला. छत्रपती शिवाजी महाराज स्मारक या ठिकाणून निघालेल्या या यात्रेचा समारोप शहरातील गांधी पार्क या ठिकाणी झाला. पदयात्रेत हजारो परभणीकरांनी उत्साहाने सहभाग घेत राष्ट्रीय एकता, अखंडता आणि देशभक्तीचा संदेश दिला. यावेळी भारतीय जनता पार्टी पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच महिलांचा लक्षणीय सहभाग होता. विविध शासकीय अधिकारी, सामाजिक संस्था, विद्यार्थी, स्वयंसेवक आणि नागरिकांनी उत्स्फूर्तपणे या पदयात्रेत सहभाग नोंदवला. अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे यांच्या कार्यामुळे परभणी प्रशासन अधिक सक्षम झालं, असे गौरवोद्गार जिल्हाधिकारी संजय सिंह चव्हाण यांनी काढले.
अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे यांची पदोन्नतीनं अप्पर आयुक्त, विभागीय आयुक्त कार्यालय, छत्रपती संभाजीनगर या पदावर नुकतीच पदस्थापना झाली. या निमित्तानं परभणी जिल्हाधिकारी कार्यालयात त्यांना निरोप देण्यात आला. यावेळी जिल्हाधिकारी बोलत होते. यावेळी बोलताना निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी म्हणाल्या, डॉक्टर काळे यांनी परभणीत अप्पर जिल्हाधिकारी म्हणून लोकाभिमुख कार्य केलं. निवडणूक, शासन आपल्या दारी उपक्रम, सौर पंप योजना, कोतवाल आणि पोलीस पाटील भरती, शंभर दिवस उपक्रम तसेच के वाय सी अभियानात त्यांनी उल्लेखनीय कामगिरी बजावली. सत्काराला उत्तर देताना डॉक्टर काळे म्हणाले, परभणीतील आपला कार्यकाळ अतिशय आनंददायी होता. प्रशासन आणि जनता हे आपले केंद्रबिंदू राहिले. समाधान देणारं आणि लोकाभिमुख प्रशासन करणं हे आपलं ध्येय होतं. यावेळी पोलीस अधीक्षक रवींद्र सिंह परदेशी, महानगरपालिका आयुक्त नितीन नार्वेकर यांच्यासह महसूल प्रशासनातील अधिकारी उपस्थित होते. भारताचे पहिले उपपंतप्रधान, गृहमंत्री लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासव्या जयंतीनिमित्त आणि देशाच्या पहिल्या महिला पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्या स्मृतिदिनानिमित्त आज जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकारी संजय सिंह चव्हाण यांनी त्यांच्या प्रतिमांना पुष्पांजली अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी, उपजिल्हाधिकारी अनिता भालेराव, उपजिल्हा निवडणूक अधिकारी अरुणा संगेवार, तहसीलदार रामदास कोलगणे, नायब तहसीलदार प्रशांत वाकोडकर, सतीश रेड्डी, सुग्रीव मुंडे, नानाजी भेंडेकर यांच्यासह अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. हिंगोली जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी सरदार वल्लभभाई पटेल आणि इंदिरा गांधी यांच्या प्रतिमेचं अप्पर जिल्हाधिकारी महेंद्रकुमार कांबळे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी अभिमन्यू बोथवड, नायब तहसीलदार संतोष बोथेकर, सी आर कोळेगावकर यांच्यासह विविध विभागातील प्रमुख कर्मचारी उपस्थित होते. राष्ट्रीय एकता दिवस आणि सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासव्या जयंतीनिमित्त परभणी पोलीस दलाच्या वतीनं पोलीस अधीक्षक रवींद्र सिंह परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली एकता रॅलीचं आयोजन करण्यात आलं. शुक्रवारी सकाळी शहरातील विविध पोलीस स्थानकातून सकाळी साडेसहा वाजता या रॅलीला प्रारंभ झाला. पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या वतीनं शहरातील वसमत रोड येथून रॅलीचं आयोजन करण्यात आलं. कोतवाली पोलीस स्थानकाच्या वतीनं शहरातील ज्ञानोपासक महाविद्यालय परिसरातून रॅली काढण्यात आली. यानंतर पोलीस अधीक्षक कार्यालय या ठिकाणी रॅलीचा समारोप करण्यात आला. यात पोलीस प्रशासनातील अधिकारी, कर्मचाऱ्यांसह नागरिकांनी उत्स्फूर्तपणे आपला सहभाग नोंदवला. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.